खरं तर हे राजकीय व्यासपीठ नाही, पण भीमाले भाऊ मला माफ करा, ज्या पद्धतीत महिलांवर झालेल्या अत्याचाराचं राजकारण केलं गेलं, एक बाई म्हणून मला मनापासूनच दुःख आहे. अरे त्या क्वारंटाईन सेंटरमध्ये दोघींवर बलात्कार, बारा विनयभंग झाले, त्या नव्हत्या का आपल्या बहिणी? आठ जणी जिवंत जाळल्या हाडामासाच्या, त्या नव्हत्या का आपल्या बहिणी? किती घटना सांगू. त्या वेळेला नव्हती संवेदना, त्या वेळेला वाटलं नाही, परंतु आता ज्या पद्धतीने फक्त तुमच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाची ओवाळणी येते म्हटल्यावर या आपल्या सावत्र भावांच्या पोटामध्ये गुडगुडी व्हायला सुरुवात झाली आहे. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा. अरे कोण म्हणतंय पैसे काढून घेतील, कोण म्हणतंय देणारच नाही. अरे आमचे भाऊ तुमच्यासारखे नाही. रक्षाबंधनाची दिलेली भेट, बहिणीसाठी दिलेली भेट कोण काढून घेतं का ग? अरे दीड हजार रुपयाची तुम्हाला किंमत नसेल. मी परवा साताऱ्याला गेलेले अमृता वहिनी, तिथे कित्येक बायका धावत आल्या, मला म्हणल्या चित्राताई देवा भाऊला आमचे धन्यवाद सांगा, आमच्या खात्यात आमच्या भावाने तीन हजार रुपये दिलेत. आता माझ्या नवऱ्याकडे मला हात पसरायची गरज नाही हो. कधी भावाला दोन कपडे घ्यायचं नवऱ्याकडे हात पसरायची गरज नाही. रोज काम करते, दोनशे रुपये मिळतात. माझ्या भावाने सहा आठ दिवसांची हाजरीच माझी मला देऊन टाकली. अशा कित्येक महिलांच्या भावना आहेत, पण त्याच्यासाठी संवेदना लागते. संवेदनाहीन लोकांना हे कळणार नाही. आणि म्हणून मैत्रिणींनो, आपलं कोण, सख्ख कोण आणि सावत्र कोण याची ओळख ठेवायला विसरू नका.